नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता तुम्ही बघता ही सगळी माती मी वाळायला टाकलेली आहे. जुन्या कुंड्यांमधले झाडं जे खराब झाले होते, म्हणजे ॲक्च्युली भाज्या सगळ्या खराब झाल्या त्या, तर आता नवीन भाज्या लावायच्या आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय तोच आहे की ह्या भाज्या कशा लावायच्या आहे. आज मी मेथी, पालक, कोथिंबीर हे तुम्हाला लावून दाखवणार आहे आणि मुळा आणि गाजर हे पण आपण लावणार आहोत. तर ही माती दोन दिवस चांगली उन्हामध्ये वाळवली. ऑक्टोबरमध्ये ऊन पडत होतं त्याच वेळेस मी माती वाळायला टाकली होती आणि माती तेव्हाच तयार पण करून ठेवली. तर आता ही म्हणजे उन्हामध्ये वाळली म्हणजे काय होतं, त्यात काही कीड वगैरे असेल, बुरशी, तर ते उन्हामुळं मरते. त्याच्यासाठी माती नेहमी वाळवून घ्यायची जर तुमच्याकडं ऊन असेल तर. आता आपण याच्यामध्ये खतं घालू. आता हे टाकलं आहे मी वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत. तर मातीमध्ये ऑलरेडी कोकोपीट आणि वाळू आहे, त्यामुळं आज मी याच्यामध्ये फक्त गरजेप्रमाणे व्हर्मी कंपोस्ट, निंबोळी पेंड आणि हळद पावडर टाकते आहे. फुलांच्या झाडांसाठी वगैरे मी फंगीसाईड पावडर वापरते, साफ वगैरे, पण आपल्याला इथे ऑर्गॅनिक करायचे आहे सगळ्या भाज्या, तर माती पण आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने तयार करायची. तर आता ही सगळी माती मी मिक्स करून घेतली चांगली. आणि नेहमीची तुम्हाला माझी पद्धत माहीतच आहे, भाज्या कशा मी कुंड्या भरते. तर खाली खापराचे तुकडे टाकले त्या होल जे असतात कुंडीला त्याच्यावर माती वाहून जाय जाऊ नये किंवा मुळांना हवा मिळावी. आणि त्याच्यावर हे सगळं वाळलेला पालापाचोळा मी जो साठवून ठेवत असते, किचन वेस्टचा वगैरे वाळवून ठेवते सगळं आणि साठवून ठेवते. आणि त्याच्यावर आता माती आपल्याला अगदी दाबून दाबून भरायची. आता माती आपण भरपूर इथे सुपीक माती करून घेतलेली, म्हणजे खत भरपूर घालायचे, कारण की जेव्हा आपण कुंड्यांमध्ये झाडं लावतो तर त्याला लिमिटेशन्स असतात. मग ते आपलं पीक चांगलं आलं पाहिजे त्याच्यात आपण जे लावलेलं आहे ते, त्याच्यासाठी भरपूर खत त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. तर आपण काय काय लावायचं आहे आज बघू. तर धने, पालक, मेथी, गाजर आणि मुळा अशा ह्या पाच भाज्या कशा लावायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता आपण काय करू, सुरुवातीला ही जी मेथी आहे ना, ही मेथी घेऊ आणि तिच्यावर काही थोडीशी प्रक्रिया करू. म्हणजे त्याला मी हळद लावून ठेवणार आहे, कारण की बऱ्याचदा काय होतं, आपण मेथी लावतो आणि थोडीशी वरती आली ना, दोन पानावर अशी वरती की पडते बघा ती मेथी, मुळे त्याच्या सडून जातात. तर त्याच्यासाठी मी आता ह्या मेथीच्या दाण्यांमध्ये थोडीशी हळद पावडर टाकली, थोडंसं किंचित पाणी टाकून आणि अशी ही त्याला पा <coughs> म्हणजे हे करून ठेवणारी, लावून ठेवली हळद. आणि हे आता एका साईडला आपण ठेवून देऊ. आणि तोपर्यंत आपण आता धने कसे लावायचे ते बघू.
तर आता हे बघा, हे धने म्हणजे कोथिंबीर कशी लावायची. कोथिंबीरीचं बी काय आहे, धने. हे आपल्याला तुमच्या किचनमध्ये पण मिळतं, पण ते आपल्याला संपूर्ण जे असतं ना अख्खं ते नाही घ्यायचं, ते स्प्लिट म्हणजे त्याचे दोन भाग झाले पाहिजे. आणि हे तुम्ही पाण्यात भिजवून पण लावू शकता आणि तसे पण लावू शकता. पण दहा तास बारा तास जर तुम्ही पाण्यात भिजवून घेतलं ना तर त्याचं उगवण क्षमता वाढते किंवा लवकर उगवतं. आता हे मी सगळे पाण्यातनं काढून घेतले, हे मी रात्रीच भिजायला टाकलेले होते. तुम्ही पाच सहा तास जरी भिजवले तरी चालेल, पण भिजवून घेऊन त्याचं म्हणजे चांगलं उतरतं. आता थोडंसं आपण ह्या मातीवर कोकोपीट टाकून घेऊया. सगळं ती जी माती तयार केलेली होती अशा भरपूर कुंड्या मी भरून ठेवलेल्या आहेत, कारण बराच भाजीपाला लावायचा आहे. तर याच्यावर थोडंसं कोकोपीट टाकलं, त्याच्यावर थोडीशी मी हळद पावडर टाकते. आणि धने पण आपण दोन प्रकारे टाकू शकतो. तर आज आपण असे मुठी तीन बोटांमध्ये धरायचे आपले धने, दोन किंवा तीन बोटांमध्ये जेवढे बसतील ना तेवढे आपल्याला लावायचे, किंवा असे स्प्रिंकल करू शकतो आपण. असे संपूर्ण हे मी याच्यावर टाकून दिले. मी दोन्ही पद्धतीने लावलेले आहेत. मी ती दुसरा आता त्याचा व्हिडिओ घ्यायचा राहिला. तर अशा प्रकारे आता हे संपूर्ण याच्यावर धणे टाकायचे, खूप दाट पण नाही टाकायचे आणि खूप पातळ नाही. आणि त्याच्यावर परत आता थोडंसं आपण असं हे मातीवर थोडेसे दाबून घ्यायचे आणि त्याच्यावरती परत मी थोडंसं कोकोपीट टाकणार आहे परत. आणि वरनं नॉर्मल जी आपण तयार केलेली स माती आहे ना त्याचा थर द्यायचा आहे चांगला. धने उतरायला वेळ लागतो हे लक्षात ठेवायचं. धने जवळजवळ दहा ते बारा दिवसानंतर तुमचे उतरतात, म्हणजे उगवून येतात. पण भिजवल्यामुळे एक दोन दिवस कमी होतात, फार काही फरक नाही पडत. तुम्हाला खूप व्हिडिओ दिसतील सहा दिवसात तरी उगवा, पाच दिवसात, पण ते उगवत नाही असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. कोणाचे उगवत असतील तर मला माहीत नाही, पण माझा काही त्या गोष्टींवर विश्वास नाही. तर अशा प्रकारे आता याच्यावर माती टाकायची आहे. आणि आता आपले धने लावून झाले, म्हणजे कोथिंबिरीसाठी धने लावून झाले. आता पुढची भाजी बघू आपण काय लावायची. पाणी आपण सगळ्यांना नंतर शेवटी घालू बरोबरच. आता हे ते पालक आहे, तुम्ही पालकसुद्धा भिजवून घेऊ लावू शकता, पण पालक खूप सोपा आहे. आणि पालक तसा जवळ चौथ्या पाचव्या दिवशी तुम्हाला दिसतील त्याला म्हणजे स्प्राउट्स आलेले किंवा उगवायला सुरुवात होते. तर पालक पण थोडासा पातळ टाकायचा, फार दाट पालक लावायचा नाही, कारण की खूप गर्दी होती आणि मग एका झाडाला वाढायला जागा नाही मिळत. थोडासा पातळच लावायचा पालक. आणि तो दिस उतरल्यानंतर आपल्याला वाटतं खूप पातळ उतरलं आहे, पण जेव्हा त्याला भाजी येते ना तर एका एका रोपाला भरपूर पानं येतात आणि मग ती खूप दाट दाटी न होता ते छान वाढतात, मोठे मोठे पानं मिळतात आपल्याला. तर त्याच्यावर पण मी आता ही ह्याच्यावरसाठी मी कोकोपीट वापरलं नाही बघा, हळद वापरली नाही, याला विशेष गरज नाही पडत असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि वर्षभर तुम्ही कधीही पालक लावा, तो पालक तुमचा उतरतोच आणि छान येतो. फक्त पावसाळ्यात त्याला खूप सांभाळायला लागतं, म्हणजे तुम्ही मग थोडासा शेडमध्ये ठेवा त्याला. आता पावसाचं वातावरण दिसतं, मग छोटी कुंडी असेल तर आपण उचलू शकतो, पण मोठ्या कुंड्या नाही उचलू शकत. मग आता लावलेला असल्यानंतर काय करायचं, त्याला थोडंसं झाकून पण ठेवता येतं आपल्याला. त्याचं संरक्षण तुम्ही जर केलं ना तर पावसाळ्यात पण चांगला आहे, म्हणजे टिकतो. आता आपला पालक पण लावून झालेला आहे. आता आपल्याला लावायची आहे मेथी. आपण ज्या मेथी दाण्यांना हळद टाकली होती ना, म्हणजे आता त्याचं दाण्यांवर असं त्या हळदीचं कव्हर झालं पाहिजे बघा. तर आता बराच वेळ झालेला आहे, तर आपण आता मेथी लावायला घेऊ. तर माती व्यवस्थित सगळी सारखी करून घ्यायची. तर ह्याच्यावर पण मी कोकोपीट टाकलं आहे आणि त्याच्यावर मी भरपूर हळद पण टाकणार आहे. हळद टाकल्यामुळं काय होतं, हळद आपल्याला माहीतच आहे, ते थोडंसं कीटकनाशकाचं काम करेल. तर त्याच्यासाठी अगदी पण हळद आहे ना भरपूर टाकून घ्यायची. तर बघा याचा रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवलंच. तर अशा पद्धतीने मेथी लावली ना की ती व्यवस्थित येते. मेथी पण तुम्ही दोन प्रकारे लावू शकता. असे कोरडी मेथीचे दाणे घ्यायचे ते पण आपण बी टाकू शकतो, किंवा मेथी पण तुम्ही पाण्यामध्ये रात्री भिजत घाला आणि सकाळी लावा तरी पण चांगलं, म्हणजे ती पण उतरते मेथी व्यवस्थित. आणि मेथी जवळजवळ तीन आठवड्यात तर काढायला येते बरं का जमिनीत लावली तर. आणि कुंडीमध्ये पण फार तर त्याला एक महिना लागतो. एक महिन्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मेथीचं भाजी मिळू शकते. तर तुमच्याकडे जर जास्त तुम्हाला लावायचं असेल ना तर तुम्ही असं बॅचनी लावा, आठ आठ दिवसाचा गॅप ठेवा. मी पालक वगैरे पण तसंच लावते इथं, कोथिंबीर पालक, म्हणजे मग आपल्याला भरपूर दिवस ते आपल्याला घरच्या सेंद्रिय भाज्या मिळतात. तर मेथी पण अशी संपूर्ण स्प्रिंकल करून द्यायची किंवा वाफे करून पण आपण लावू शकतो. तुमच्याकडे जर अशा लांबट कुंड्या असतील ना त्याच्यात तुम्ही असे वाफा करता येतो, म्हणजे असं थोडं उंचवटे करायचे आणि मग ती लावायची. तर आता बी टाकलं, बी टाकल्यानंतर पण मी राहिलेली हळद परत टाकून देते आणि मग त्याला आपण मातीने कव्हर करायचं आहे. तुमच्यापैकी कुणी कुणी काय काय भाजीपाला लावलेला आहे किंवा लावणार आहात ते मला नक्की सांगा. आत्ता कुठल्या भाज्या लावायच्या, म्हणजे ऑक्टोबरमध्ये किंवा लावायच्या किंवा त्याच भाज्या आपल्याला नोव्हेंबरमध्ये लावायच्या, तर तो व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. बऱ्याचशा अशा भाज्या आहेत की ज्या आता आपण नोव्हेंबरमध्ये पण लावू शकतो. सगळ्या वेलवर्गीय भाज्या आपण लावू शकतो. परत आता धने, मेथी म्हणजे मेथी, पालक, कोथिंबीर आणि मुळा, गाजर, बीटरूट, कोबी, फ्लावर आणि ब्रोकोली, सिमला मिरची अशा बऱ्याच भाज्या आपण लावू शकतो. आता पुढची भाजी बघू आपण काय लावायची, मुळा. तर मुळा मी ह्यावेळेस जरा वेगळ्या पद्धतीने लावणार आहे. दरवर्षी मी अशी सरळ करते, पण मी पण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बघितलं तर छान येतो असा मुळा. तर त्याच्यासाठी असे दोन वाफ्यासारखं करून घ्यायचं, म्हणजे असं उंचवटे करून घ्यायचे असे डोंगरासारखे छोटे छोटे. तर आता ही लांबट कुंडी आहे माझी रेक्टँग्युलर, त्याच्यात मी असं दोन ठिकाणी करून घेतलं आणि त्याच्यात जे उंच भाग आहे ना त्यात बी लावायचे आपल्याला.
हे असं आपण उंच भागावर जर लावलं ना बी तर त्याच्यामुळं त्या मुळांना हवा मिळते. हे जे बी उतरेल ना तर त्याला हवा मिळते आणि ते रोप आपलं चांगलं येतं. त्याच्यासाठी आपल्याला असं लावायचं आहे. तर आता त्याच्यावर असे हे छिद्र करून घ्यायचे आणि एका छिद्रामध्ये तुम्ही दोन किंवा तीन बी लावू शकता. एक नका लावू, कारण कधी कधी उतरत नाही काही बी, आणि जास्त जरी झाले ना तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण त्याची नंतर विरळणी करू शकतो. म्हणजे एक चांगलं सुदृढ रोप ठेवायचं आणि बाकीचे रोपं काढून टाकायचे. नंतर एका ठिका एका जागेवर आपल्याला एकच रोप ठेवायचं आहे. तर असे हे बी आपल्याला सगळं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला थोडं जास्तच टाका आणि हे सगळं मातीने आपल्याला झाकायचं आहे आणि हे उंचवटे असेच ठेवायचे आहेत आपल्याला. आणि अशाच प्रकारे आपल्याला पुढचं म्हणजे गाजरचं पण बी लावायचं आहे. मुळा पण खूप सोपा आहे लावायला. तुमच्याकडे अगदी आठ इंचाची जरी कुंडी असेल ना, तुम्ही त्यात चार ते पाच मुळ्याच्या बिया लावा, अगदी छान मुळे येतात बघा, खूप सुंदर येतात. तसंच बीटरूट पण खूप सोपं आहे लावायला. आता हे गाजर यातलं, गाजराला पण मी सेम मुळ्यासारखेच असे करून घेतले, दोन बेड असे उंच भाग करून घेतले आणि त्याला अशी पण अशी लाईन ओढून घेऊ आपण आणि त्यात आपल्याला गाजराचं बी टाकायचं आहे. तर हे बघा, हे असं असतं गाजराचं बी. थोडंसं जिरे असतात ना आपले, त्या टाईप दिसतं ते. ते जो उंच भाग केलेला आहे ना आपण, त्यातच मी परत अशी एक लाईन ओढली बोटाने, जे असा खड्डा केला आहे त्याने. गाजराचं पण असं सरसकट बी टाकून द्यायचं आहे आपल्याला. थोडं जास्त होतं ते पण जास्त जर रोपं उतरलं तर आपल्याला त्याची विरळणी करता येते. सुरुवातीला खूप कमी जर टाकलं ना मग कधी कधी काय होतं, काही ठिकाणी उतरतच नाही. त्याच्यासाठी असं हे थोडंसं जास्त पडलं तरी हरकत नाही आता. आणि परत वाफेसारखे करून घ्यायचे हे. माती व्यवस्थित त्याच्यावर दाबून द्यायची आहे. आता आपलं हे गाजराचं पण बी लावून झालं आहे बघा. तर आता काय करायचं आहे, ह्याला पाणी घालायचं. आता सगळ्या रोपांना आपल्याला पाणी घालायचं. तर पाणी घालताना जरा जपून घालायचं. खूप जोरात तुम्ही प्रेशर पाईपनी म्हणजे पाईपनी नका घालू. पाईपनी काय होतं मग ते एकाच जागेवर खूप पडतं आणि खड्डे पडतात, मग तिथलं रोप रोप बाजूला जातं आपलं. तर त्याच्यासाठी मी असं हे झारीनी पाणी घालते आहे आणि संपूर्ण चांगलं ओलं करून घ्यायचं बघा. माती अगदी सगळी व्यवस्थित ओली झाली पाहिजे. आपल्याला त्याला लवकर पाणी नाही द्यायचं आहे नंतर. हे संपूर्ण कुंड्यांना पाणी घालून घेतलं ना की हे जर सगळं मी झाकून ठेवणार आहे.
काय झालं आहे, आता दिवसा ऊन पडतं आहे थोडंफार किंवा आता आभाळच येते, पाऊस काही संपायचं नाव घेत नाही. आणि मग वातावरण कसं, रात्री तर खूप गारवा असतो, मग थोडीशी उष्णता पाहिजे आपल्या बियांना उगवण्यासाठी. तर ते आपण वातावरण तयार करायचे, त्याच्यासाठी हे सगळं मी असं जे गोणे असतात ना पांढरे आपल्याकडं, त्या गोण्यांनी मी हे झाकून टाकते. आपण किराणा वगैरे आणतो किंवा आमच्याकडे शेतात खत वगैरे येतं, तर त्यांनी हे सगळं आपल्याला बी झाकून टाकायचं आहे आता. आणि हे दोन तीनच दिवस मी झाकणार आहे पण, कारण की मेथी तर जवळजवळ तिसऱ्या दिवशी तुम्हाला दिसायला सुरुवात होते उगवलेली, आणि बाकीच्याला वेळ लागेल, पण थोडंसं ऊन पण मिळालं पाहिजे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? तुम्ही पण अजून जर भाज्या लावलेल्या नसतील तर भाज्या लावायची तयारी करा. आता हा बघा, हे आम्ही पावसाळ्यात म्हणजे अगदी आता एक महिना झाला याला लावून, ह्यांना पंधरा दिवस वीस दिवस झाले जवळजवळ. काही कोथिंबीर आता तयार झालेली आहे काढायला, पण पावसामुळं थोडंसं नुकसान झालं. तुम्हाला पण भाज्या लावायच्या असतील तर लवकर तयारीला लागा आणि लवकरात लवकर भाज्या लावून टाका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.